आरोग्य म्हणजे मन आणि शरीरातील संतुलन. जेव्हा काही भावनिक, मानसिक गोष्टी या शरीरातील संतुलन बिघडवतात तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्याला होतात. आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना जसं की राग, द्वेष, गिल्ट, कोणत्याही प्रकारचे चिंता या सर्व गोष्टी एखादा आजार निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. जशा या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना आहेत तसेच प्रत्येक व्यक्तीची त्या प्रत्येक भावनेला रिॲक्ट करण्याची पद्धत वेगळी आहे. जसं की काही लोकांना खूप स्ट्रेस आला तर ते वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतील, काही लोकांना खूप राग आला तर काही वेळेला ते व्यक्त होतील, काही लोक व्यक्त होणार नाहीत, तो राग आपल्या आतमध्येच ठेवतील. अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक रिॲक्ट करतात. आपण एका उदाहरणावरून हे समजून घेऊयात. दोन व्यक्ती आहेत, दोन्ही व्यक्तींना वारंवार डोकेदुखीचा त्रास आहे, पण एका व्यक्तीला हा डोकेदुखीचा त्रास अतिचिंतेमुळे चालू झालाय तर दुसऱ्या व्यक्तीला हा त्रास अति निराशेमुळे चालू झालाय. तर या दोघांनाही जे औषध दिलं जाईल त्यात या दोघांचे व्यक्तिमत्व, त्या डोकेदुखीचं जे मूळ कारण आहे म्हणजे दोघांमध्ये जसं वेगवेगळं आहे की चिंता आणि निराशा, या गोष्टी लक्षात घेतल्या जातात व त्या व्यक्तीचं जे नेचर आहे तेही लक्षात घेतलं जातं आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीला एक कस्टमाइज्ड औषध दिलं जातं. होमिओपॅथिक उपचारांसाठी रुग्णाची मानसिक स्थिती, भावनिक स्थिती तसेच शारीरिक स्थिती या तिन्ही गोष्टी लक्षात घेऊन त्या व्यक्तीला उपचार दिले जातात. त्यामुळे आजार कोणताही असो तो मुळापासून बरा केला जातो.